मोदी साहेबांनी डायरेक्ट पुतीनला फोन केला आणि सांगितलं माझ्या मुलांना मुलींना मला भारतात घेऊन यायचंय त्या काळाकरता युद्ध थांबलं पाहिजे याच्यामध्ये मधल्या काळामध्ये युक्रेन आणि रशियाचं युद्ध झालं तुम्हाला अमरावतीकरांनो माहिती नाही परंतु युक्रेनमध्ये आपले बरेचसे मेडिकलचे विद्यार्थी तिथे शिक्षण घेत होते अचानक युद्ध पेटलं आपल्या मुलांना आणायचं कसं पालक आम्हाला फोन करायचे महाराष्ट्रातले इतर राज्यातले लोक परराष्ट्र मंत्रालयाला फोन करायचे ते सगळं मोदी साहेबांनी बघितलं मोदी साहेबांनी डायरेक्ट पुतीनला फोन केला आणि सांगितलं माझ्या मुलांना मुलींना मला भारतात घेऊन यायचंय त्या काळाकरता युद्ध थांबलं पाहिजे मित्रांनो त्यावेळेस आपली विमानं जायची आपल्या विमान मुला मुलींना टेक ऑफ घ्यायचा घेऊन यायची त्यावेळेस युद्ध थांबलेलं असायचं एवढी ताकद कुणावर कुणामध्ये त्याच्या आधी कधी घडलं पाकिस्तान सारखं राष्ट्र सातत्याने वाकड्या नजरेने बघायचं सा, सातत्याने करायचं सा। परंतु जो दणका दिला परत त्या पाकिस्तानचं पेकाटच मोडून टाकलं परत काही पाकिस्ताननी आवाज काढला नाही आज दैन्य अवस्था त्या पाकिस्तानची आहे अशा पद्धतीनं एक कर्तबगार नेता आपल्याला मोदी साहेबांच्या रूपाने मिळालेला आहे आणि जगामध्ये आज आपल्या पाचव्या क्रमांकावर अर्थव्यवस्था नेलेली कुठं जगामध्ये आम्हाला ते सांगतात देशाला सांगतात आता अजित आपल्याला तिसऱ्या क्रमांकावर भारताची अर्थव्यवस्था त्यांची जगात त्याच्यामुळं गुंतवणूक वाढणार आहे जी वाढणार आहे आपलं राणीवाद बदलणार आहे महाराष्ट्रातील <amoto> सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका